महायुती सरकारला बहुमतानं सत्तेत आणणाऱ्या लाडकी बहीण योजनेच्या निमित्तानं सभागृहामध्ये खडाजंगी पाहायला मिळाली लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये दरमहा देण्याचं कोणतंही आश्वासन देण्यात आलेलं नाही असं आदिती तटकरे म्हणाले आहेत आदिती तटकरे महिला बालकल्याण मंत्री आहेत एकवीसशेच्या संदर्भातलं आपण त्या निमित्ताने उल्लेख केला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी येत्या अधिवेशनाच्या कालावधीमध्ये किंवा अर्थसंकल्पामध्ये एक आपण एकवीसशे घोषित करू अशा पद्धतीचं कुठेही त्या ठिकाणी वक्तव्य हे केलेलं नाही राज्याची संबंध एखादी योजना ज्या वेळेला आपण जाहीर करत असतो त्यावेळेला ती योजना जाहीर करत असताना इतर इतर शंभर टक्के देणार ना जाहीरनामा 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 हा पाच वर्षासाठी असतो या अर्थसंकल्पामध्ये एकवीसशे पद्धतीचं वक्तव्य हे कुठेही केलेलं नाही पाच वर्षासाठी हा जाहीरनामा जाहीर केला जातो आणि योग्य पद्धतीनं त्या संदर्भातलाही प्रस्ताव विभाग म्हणून ज्या वेळेला साचन शासन असेल मुख्यमंत्री मोदय दोन्ही उपमुख्यमंत्री मोदय मंत्रिमंडळ ज्या वेळेला त्या संदर्भातलं सूचित करेल एकवीसशेच्या संदर्भातलं आपण त्या निमित्ताने उल्लेख केला